मारगाव वार्ता न्यूज चॅनल ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत मारगाव वार्ता यवतमाळ शहरात वर्दळीच्या दत्त चौकात दिवसा डवळ्या युवकाचा खून यवतमाळ शहरातील दत्त चौक या वर्दळ असलेल्या भागात दिवसा डवळ्या एका पंचवीस वर्षीय युवकाचा चाकोने भोसकून निर्गुणपणे भीषण खून करण्यात आला आहे सुजल कार्तिक कैतवास राहणार तारपुरा यवतमाळ असे मृतक युवकाचे नाव असून दिनांक आठ जुलै रोजी संध्याकाळी सहा सुमारास दत्त चौक ते वीर वामनराव चौक या मार्गावर दुचाकीने जात असताना सुजल कैतवास याला चार अनोळख्या आरोपींनी दुचाकीवर येऊन अडवले आणि त्याच्यावर चाकू आणि अन्य शस्त्रांनी हल्ला करून त्याच्या शरीरावर चाकूचे भीषण वार केले दोन वेगवेगळ्या बाईकवर स्वार होऊन आलेल्या चार आरोपींनी हा भीषण कोण केला असल्याची प्राथमिक माहिती घटनास्थळावर तपासात संपलेल्या पोलीस सूत्रांनी दिली दत्तचौकात झालेल्या या खुनाच्या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच अनेक पोलीस अधिकारी आणि कर्मचारी तत्काळ घटनास्थळी पोहोचले रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या सुजल कैतवास या युवकाला पोलिसांनी जिल्हा रुग्णालयात रवाना केले तेथे ते डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले अशी माहिती पोलिसांनी दिली यवतमाळ शहरात दिवसा ढवळ्या चौक या वर्दळीच्या परिसरात खुनाच्या या घटनेमुळे अवघ्या काही वेळेतच संपूर्ण शहरात खळबळ माजली होती या युवकाचा खून का आणि कोणी केला याच्या मागे नेमके काय कारण याची धागेदोरी उलगडण्यासाठी अवधतवाडी पोलीस अधिकाऱ्यांनी सखोल तपास सुरू केला आहे घटनास्थळावरून दोन दुचाकीही ताब्यात घेतल्या यावेळी अतिरिक्त पोलीस अधीक्षक पियुष जगताप आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी भेट देऊन पुढील तपासासाठी मार्गदर्शन करण्यात आले दरम्यान चौकात घडलेली या कोण प्रकरणी गुन्हे नोंद करण्याची प्रक्रिया संध्याकाळी उशिरा पोलिसांनी सुरू केली या घटनेतील सर्व आरोपी संध्याकाळपर्यंत फरार असल्याने पोलिसांनी त्यांचा सुराग लावून त्यांना अटक करण्यासाठी कारवाई सुरू केली होती